आमचे मित्र पवारसाहेब यांच्या पदोन्नतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सभागृहातले सर्वजण, वीस तारखेच्या अगोदरचा कार्यक्रम असता तर मी असं संबोधन केलं असतं की उपस्थित अण्णा, बापू, भाऊ, तात्या, कारण तो फड वेगळा होता. आजचा फड वेगळा असल्यामुळे इथं उपस्थित असणारे प्रशासनातले सर्व ज्येष्ठ अधिकारी, कर्तबगार अधिकारी आणि पवार साहेबांचा सत्कार असल्यामुळे बरेच जण उपस्थित आहेत. कारण पवार is power, मग पावसातले असू द्या नाहीतर सुनील पवार असू द्या नाहीतर संजय पवार असू द्या, ऑलवेज इन पॉवर. प्रतिभावंताचा सत्कार आहे. मी मागे एकदा म्हटलं होतं की प्रतिभेचा आणि माझा कोणताही संबंध नाही आहे. जरी दहा पुस्तकं पवार साहेबांच्याच सल्ल्यानं मी लिहिलेली असली तरीही मी प्रतिभावंत नाही, पण एका अर्थानं प्रतिभावंत आहे की माझ्या बायकोचं नाव प्रतिभा आहे. आणि पुन्हा बायकोचं प्रतिभा नाव असलं की पवारांशी पुन्हा संबंध जोडला जातो. पण ज्यांच्या बायकोचं नाव प्रतिभा असतं ते आता तिकडं आहेत आणि मी इकडं आहे, हा फरक आहे. एक संवेदनशील अधिकारी असं म्हटलं आणि साहित्यिक. मार्गाधारे वर्तावे विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक न व्हावे लोकाप्रती असं माऊली म्हणतात. आपल्या वाट्याला जे आयुष्य आलंय ते आयुष्य ताकदीनं, समर्थपणे, योग्य रीतीनं व्यतीत करावं, पण त्याच्यामध्ये जे सामर्थ्य असेल त्या सामर्थ्यानं प्रकट व्हावं. विश्व हे मोहरे लावावं तरी अलौकिक न व्हावे लोकाप्रती. पण मी कोणीतरी वेगळा आहे, मी कोणीतरी विशिष्ट आहे अशा प्रकारचा ॲटिट्यूड न बाळगता असे काही जगणारे अधिकारी असतात, त्यापैकी संजय पवार सर एक आहेत. हा माझा अनुभव. कारण लिहिणारा वाचणारा माणूस हा आतून समृद्ध होत गेलेला असतो आणि त्याला जाणीव होत असते की मी वेगळा आहे, म्हणजे हे सगळं वेगळं आहे, बाहेरचं जग आहे ते वेगळं आहे. म्हणजे माऊलींच्या भाषेत पुन्हा सांगायचं झालं तर येथ व्युत्पत्ती अवघीची विसरीजे, थोर पण परा सांडीजे, जे दगा धाकुटा होईजे तै जवळीक माझी असं. म्हणजे अधिकारी लोकांच्यात मिसळणारा, अनेकांच्या सोबत संवाद साधणारा असा मिळणं खूप अवघड असतं. पवार साहेबांशी मी खूप वर्षापासून, इव्हन त्यांच्या घरी सुद्धा मी दोन वेळा जाऊन आलो. आपलं स्वतःचं घर लायब्ररीसाठी देणारा अधिकारी असू द्या, आत्ता नवीन गावामध्ये लायब्ररी तयार करणारा अधिकारी असू द्या, कारण एकदा अधिकारी झाला की गावाशी नातं तोडलं जातं, नाळ तोडली जाते. मग आमची चाळ पुण्यामध्ये होते, मग पुण्यामध्ये झाली की मग तो दिवस ढकलत राहतो वृद्धापकाळामध्ये माणूस. मी बऱ्याच वेळेला व्याख्यान सांगत असताना असं म्हणतो की आयुष्यभर अधिकारी झाल्यानंतर आम्ही हसू शकत नाही, कायम गंभीर चेहऱ्याने राहत असतो. पण ज्याच्याकडे प्रगल्भता येते, आतून समृद्ध होतो तो माणूस प्रत्येक गोष्ट आत आणि बाहेर याच्यामध्ये फरक करत राहतो आणि आतलं जीवन तो समृद्ध करत जगतो. सरांच्या कविता, सरांचे लेख आपण वाचले तर आपल्याला खरंच समृद्ध करतात. मराठी भाषेतील संवेदना पकडण्याची ताकद त्यांच्या शब्दांच्या मध्ये आहे आणि ह्या लेखक म्हणून, कवी म्हणून आम्ही ती सगळे आम्ही वाचनकट्ट्याचा पाठीमागच्या ग्रुपमध्ये असेल तो आम्ही अनुभवलेला आहे. सोपी गोष्ट नाही की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, पण युवराज दादासारखा मित्र गारव्यामध्ये वनव्यासारखा सांभाळणं ही सोपी गोष्ट नाहीये. हे वाचनकट्ट्याच्या लोकांना माहिती आहे. कारण अनंत वाघ असं म्हणतात की मित्र असला पाहिजे, तो कधी आठवला पाहिजे की ज्या वेळेला वेदना आहे, ज्या वेळेला दुःख आहे, ज्या वेळेला कष्ट आहे, त्यावेळेला मित्र आठवला पाहिजे. हे प्रेमाची परिभाषा करत असताना असं म्हटलं जातं की attraction, affection, share, care and love असं म्हटलं जातं. अट्रॅक्शन, अफेक्शन म्हणजे ही जी चिमुरडी पोरं आहेत तेरा ते अठरा वर्षाची तुमच्या माझ्या घरातली, that is attraction and affection असतं. Pilu one, Pilu two, Manu one, Manu two. म्हणजे पिलू म्हणजे कुत्र्याच्या पिल्लाला म्हणतात हेही त्याला कळत नसतं. पण शेअर, केअर अँड लव्ह म्हणजे प्रेम काय असतं, त्याला म्हटलं जातं की आपल्या आयुष्यातलं दुःख झालं किंवा सुख झालं तर पहिल्यांदा कोणाला सांगावंसं वाटतं, तो आपल्या जवळचा असतो आणि तो खऱ्या प्रेमाचा असतो. आणि युवराज दादाला ज्या दिवशी बातमी समजली की आमचा मैतर I S झाला आहे, त्याच्या नावापुढं तीन महान अक्षरं लागलेली आहेत, आणि त्या दिवशी जो फोन आला युवराज दादा की त्या शब्दाच्या पाठीमागची ताकद, शब्दाच्या पाठीमागचा जिव्हाळा आणि शब्दाच्या पाठीमागचं प्रेम त्या शब्दातून युवराज दादाचं मी अनुभवू शकलो. सामान्य माणसाला आपण एखाद्या उच्च पदावर गेल्यानंतर खूप उत्साह वाटावा, खूप प्रेम वाटावा, हे संजय पवार यांच्या स्वभावातील सगळ्यात मोठा गुण आहे समजलं. कारण सध्याचा समाज हा चांगल्याचा तिरस्कार करणारा. व्यवहारातले आम्ही सगळ्या जाहिरातरी जरी बघितल्या तर कुणाचं चांगलं झालेलं आम्हाला बघवत नाही. म्हणजे जाहिराती जर आम्ही बघितल्या, तेरी साडी से मेरी साडी सफेद कैसी, म्हणजे तुमचा माल विकायचा असला तर तुलनाच करावी लागते. घर की बडे शान पडोसी की जले जान, म्हणजे ओनिडा टीव्हीची जाहिरात कोणती आहे? घरात ओनिडा टीव्ही घेतला तर शेजारची जाळ. भावकीत एखाद्यानं गाडी घेतली आणि ते निघालं गावाकडं तर ते म्हणते ड्रायव्हरला काचावर कर, भावकीला कळलं पाहिजे एसी गाडी आहे, म्हणजे तुझ्यापेक्षा मी मोठा कसा. म्हणजे दुसरा जळणं म्हणजे माझे श्रेष्ठत्व. लिननच्या शर्टाची जाहिरात आहे लिननची, बघतोस काय रागानं, लिनन घातलंय वाघानं, म्हणजे आम्ही सगळ्या शेळ्या आणि लिनन घातलं तर वाघ.
तुकोबाराय खूप सुंदर सांगतात की कोण माणूस समृद्ध आहे ओळखायचं कसं, त्याचा स्वभाव, त्याची वृत्ती कोणती असली पाहिजे. पर दुःखे दुःखीन पर सुखे सुखी. दुसऱ्याच्या सुखानं जो सुखी होतो आणि दुसऱ्याच्या दुःखानं जो दुःखी होतो तो खरा संवेदनशील माणूस असतो. आम्ही दुसऱ्याच्या सुखानं दुःखी होतो. म्हणजे घरात आम्ही पालक असलो आणि आपला बाळ्या दहावीला असला आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स पाडून आला घरी आणि त्यानं मोठा घरामध्ये उत्सव साजरा केला तर आपण त्याला विचार, तो म्हणतो की आई अठ्ठ्याण्णव टक्के. आई विचारते पलीकडच्या राजाला किती पडली. राजाला जर नव्याण्णव पडलेली असली तर इकडं अठ्ठ्याण्णव टक्क्याचा सगळा उत्साह संपून जातो. कुठली कीड लागली आहे माझ्या समाजाला कळायला तयार नाहीये की आम्ही चांगल्याला चांगलं म्हणायला तयार नाही. विनोबाजी असं म्हणायचे की भ्रष्टाचाराला माझा विरोध नाहीये, पण भ्रष्टाचारी व्यक्तीला मिळणाऱ्या प्रतिष्ठेला माझा विरोध. म्हणजे ज्या वेळेला चांगल्या माणसांचा आम्ही उदो उदो करू, चांगल्या माणसांना त्यांच्या स्वभावाचा आणि वृत्तीचा खऱ्या अर्थानं न्याय देऊ, उत्सव देऊ, त्यावेळेला हे जे बाद माणसं आहेत ना त्यांना सुद्धा बदलावं असं वाटेल, कारण हीच त्याच्या पाठीमागची भूमिका. संवेदनशीलतेचं मी अलीकडचं उदाहरण शेअर करतो आणि मी नंतर पवार साहेबांच्याकडे. आम्ही सगळे संवेदनशीलता, आम्ही जिथं आहोत तिथं संवेदनशीलता आपण वाचली असेल बातमी कदाचित. माझी कलकत्त्याच्या बहिणीवर अत्याचार झाला, त्या माझ्या पोरीवर अत्याचार झाला, माझ्या पोरीच्या वयाची. त्यावेळेला कलकत्त्याच्या रस्त्यावर हजारो वेश्या आल्या, दहा हजार वेश्या आल्या. आणि त्या वेश्यांच्या नेत्यांनी जी भाषणं केलीत, अंग थरथर कापता ऐकताना आम्हाला, की ज्या वेळेला सगळ्या म्हणजे ज्यांच्याकडे जे सामर्थ्य आहे, लेखणी, वाणी, करणी, कथनी, कृतीचं ज्यांच्याकडे जे सामर्थ्य आहे त्या सामर्थ्यानं वाईट गोष्टीवर कोणी तुटून पडायला तयार नाहीये, चांगल्या गोष्टीचा उदो उदो करायला तयार नाही, कारण प्रत्येक जण आतच आपल्याच कोशामध्ये. आणि त्या दहा हजार वेश्यांच्या समोर त्या वेश्या असं भाषण करतात की हो तुम्हाला खूप वासना आहे ना, आम्ही आहोत ना, पण चांगल्या घरातल्या पोरी कशासाठी नासवता? हे कोण बोलतंय की ज्यांचं आयुष्य अंधारामध्ये आहे? हे कोण बोलतंय की ज्यांचं आयुष्य नरक आहे? त्या बोलतायत आणि आम्ही आमच्याकडे सगळं सामर्थ्य आहे, सगळं सामर्थ्य, पण आम्ही ह्या वाईट गोष्टीवर बोलायला तयार नसतो. मी हा मुद्दा यासाठी बोलतो आहे की पवार सरांना मी ज्या वेळेला अमरावतीच्या एका पारध्यांच्या आश्रमाच्या विषयी फोन केला त्यावेळेला खूप संवेदनशीलतेनं एका दिवसात त्यांनी त्या माणसाला बोलवून घेऊन त्याचा निकाल दिला. याला म्हणायचं संवेदनशील.
गावामध्ये सरांनी वाचनालय त्यावेळेला अख्खं घर तर दिलं आणि आता वाचनालय बांधतायत. सोपं नाही, घराकडे यायलाच तयार नाही माणूस. म्हणजे तिकडं राहायचं रिटायर झाल्यानंतर मग नाना नानी पार्कमध्ये सकाळी जायचं, आयुष्यात हसलेलं नसते. कोण हसू शकतं की जे आतून समृद्ध असते, जे कायम कातावलेलं असते, कायम अहंकारामध्ये असते, जिंदा है वही झुकते है और मुर्गे मुर्दे आखडते असं म्हटलं. मोकळं कोण हसू शकतं की जे मोकळं आहे तेच हसू शकतं ना, जे आखडं आहे ते कशाला हसेल. मग ह्याला हसवायला रिटायरमेंट झाल्यानंतर तिथं माणसं येतात ते हास्ययोग मधली, आणि ह्याच्यात आमचंच मॉडेल असते कायम, तिथं ते आमचीच लोक असतात आयुष्यभर हसलेली, कारण आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवलेलं असतं हसला तर खालचा अवसान घेईल तुझा. अरे कुठला अवसान? तू जर अधिकारी म्हणून समृद्ध असतील तुझ्या विषयामध्ये कोण अवसान घ्यायला टपलंय तुझं, काय कारण आहे त्याला? पण तिथं हे त्यांना हसवायला हास्ययोगातली माणसं येतात आणि ते हसत असते ते हो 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 हो. आणि हे सगळं बघत बाहेर तीन वर्षाचं पोरग ह्यांच्याकडे बघून हसत असते. आपलं जमली होतं की हे खरं. अधिकारी असताना सुद्धा निर्मळ हसता येणं, याला सरळ आणि चांगलं जगता आलं तरच तो माणूस हसू शकतो. तुकोबारायांचा अभंग आहे, तुका म्हणे भोळा जिंकी कळी काळा असं म्हटलं. जे भोळेपणानं साधेपणानं दिलेलं आयुष्य समृद्धपणे जगतात. किंवा माऊली असं म्हणतात की स्वधर्म जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा म्हणून तेथ पापा संचारू नये. म्हणजे माझ्या वाट्याला आलेलं दिवसभराचं कर्म मी अत्यंत शुद्धतेनं अत्यंत पवित्रतेनं केलं तर ही माझी एक दिवसाची पूजा होईल. आणि माझ्या वाट्याला आलेलं काम आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी त्याच निर्लेपणे आणि यज्ञ म्हणून केलं तर ती माझ्या आयुष्याची महापूजा होऊन जाईल. म्हणजे सरांचं आठ दहा तासाचं ऑफिसमधलंही आयुष्य असू दे किंवा बाहेरचंही असू दे, वहिनींची साथ आहे ही दिसून येत नाही शक्यतो. शक्यतो सरकारी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये संध्याकाळी नवरा घरी लवकर आला तर तवा गरम बायको नरम, आणि उशिरा आला तर उलट होत असतं. मी बऱ्याच वेळेला सांगतो की विदुरांनी सुखी संसाराची सहा सूत्र विदुर नीतीमध्ये सांगितलीत महाभारतामध्ये. मी विदुरांची सूत्र सांगतोय, तुम्ही तुमची बघा सुखी संसाराची. दोघंही कायम हसत असतात, दोघंही कायम बोलत असतात. म्हणजे मी जणू त्यांचा मोठा भाऊ आहे असे ते माझ्याशी बोलत असतात. कुठलंही आड आडपडदा नसतो, काही नसतो. हे कधी शक्य आहे की तुम्ही ज्या वेळेला मोकळे असता, सर्वार्थानं मोकळे असता, त्यावेळेला हे शक्य आहे ना. जरा जरी आखड असली तरी तुम्ही नाही ना नातं जोडू शकत कुणाशी. मग त्या सहा सूत्रामध्ये विदुर काय म्हणतात की तुमचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, दुसरी गोष्ट तुमच्याकडे धन असलं पाहिजे, तिसरं आणि चौथं बायकोच्या बाबतीमध्ये आहे. दोन सूत्र बायकोची आहेत. विदुर असं म्हणतात की बायको प्रेमळ असली पाहिजे आणि गोड बोलणारी असली पाहिजे, आणि दोन्ही एकाच बायकोत असली पाहिजे.
आता आपलं काय बघून घ्या आपलं आपलं. पुढचं सूत्र आहे की मुलगा ऐकण्यात असला पाहिजे. पुत्र जो आपण जन्माला घातला ना तो आपल्याच ऐकण्यात असला पाहिजे. म्हणजे रिटायर झाले की माणसाला दोन प्रश्न विचारले जातात, तब्येत कशी आहे आणि पोरं काय म्हणतात. पोरं कशी आहे, दोन्हीचा बल्ल्या झालेला असतो. मीटिंग, इटिंग, वेटिंग हा आयुष्याचं रुटीन, त्यामुळे लेकराकडे लक्ष नाही दोन्ही. आणि शेवटी ते असं म्हणतात की जी तुमची उपजी, जी तुमची आजीविका आहे त्या आजीविकेचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे. सुखी संसाराचं सूत्र आहे. कुठलीही बायको दान देत असताना किंवा गावाकडचा, शक्यतो गावाकडं इन्व्हेस्टमेंट करावी आणि ती लोकांच्यासाठी. म्हणजे समृद्ध माणसाचं लक्षण सांगत असताना असं म्हटलं जातं की तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे का, तुम्ही लोकांच्या हिताचं तेच करता आहात का, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये न्याय देता की निकाल देता. न्याय देत असाल तर तुम्ही लोकांच्या बरोबर आहात. आणि शेवटी तुम्ही इतरांचा विचार करता का. माणसाच्या आयुष्याची उंची कधी वाढते की स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग की स्टँडर्ड ऑफ लाईफ. म्हणजे जसं ज्या दिवशी टाटा गेले त्या दिवशी सोशल मीडिया तीन दिवस तीन दिवस इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक सगळीकडं कुणी नव्हता तो आपला. दुरणवयनं त्या माणसाशी माणसानं आपल्याशी एक शब्दही नव्हता बोलला, पण जणू आपल्या घरातलाच कुणीतरी गेला असं प्रत्येकाला वाटत होतं. ही आयुष्याची उंची आहे, ही आयुष्याचं एक अफाट. तुम्ही शिरगावला गेला तर ह्या माणसाच्या म्हणजे गावातली जी माणसं येतात ती ह्या माणसाच्या पाया पडतात. गंमत अशी आहे की मॉडेल जगभरामध्ये प्रसिद्ध होऊ शकतं, जगभरामध्ये यशस्वी होऊ शकतं, पण आपल्या आई पांढरीत विचारत नाहीत माणसं, कारण त्यांनी बघितलेलं असतं लंगोटीपासून याला, त्यामुळे कुणी मान देत नाही. पण तुम्ही शिरगावमध्ये गेला तर जे काम केलं या माणसानं परत म्हणजे आपल्या पांढरीचं योगदान आहे. या घरट्यातून पिलू उडावे घेऊन अदम्य शक्ती, नजर असावी ध्येयावर पण उंबरठ्यावर भक्ती, असं जो कवी म्हणतो तो ध्येयावर आहे. उच्च I S होतील, सचिव होतील, त्यांच्या वाट्याला भविष्यामध्ये जे उच्च स्थान येईल ते घेईल. पण गावामध्ये जी लायब्ररी बांधली आता बांधतायत आणि अनेकांच्या आयुष्यामध्ये, कारण असं म्हटलं जातं की ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर सपाट असं म्हटलं जातं. Vachankatta जे काम करत आहे की हेच की प्रत्येकाच्या घरामध्ये ही गोष्ट जावी अशा अपेक्षा. आणि लास्ट शेवटची एकच कविता सांगतो की जे काम करताय ते एका कवीनं सांगितलं. वाचन कट्ट्याचं महत्व काय आहे, आम्ही सगळ्यांनी वाचावं, कारण दोन दहा तरी पानं वाचावी. कुमार मंगलम बिर्ला नावाची फॅमिली आहे, त्यांच्या घरातले सदतीस कर माणसं कर्तबगार आहेत. ही संध्याकाळी पाच वाजता घरी आली सदतीसच्या सदतीस माणसं की आपला मोबाईल आपल्या आईच्या पायाजवळ ठेवतात. संध्याकाळी ती माणसं आठ ते साडेनऊ जेवतात. जेवणाच्या टेबलवर सदतीस माणसं, त्याच्यातली त्या टेबलवर जेवतात दीड तास. तुम्ही म्हणता काय त्यांना दात वगैरे नाहीत का, काय एवढं उशीर कशाला? त्या घराचा नियम आहे, आदल्या दिवशी सदतीसच्या सदतीस माणसांनी झोपायच्या अगोदर दहा पानं वाचायची पुस्तकाची, ती दुसऱ्या दिवशी जेवताना शेअर करायची. म्हणजे एकाच वेळेला सदतीस पुस्तकांचं चिंतन जेवणाच्या टेबलवर होतं. म्हणजे साडेनऊ साडेपाच वाजता ती माणसं घरी येतात आणि दुसऱ्या दिवशी साडेनऊला मोबाईल घेऊन जातात. करोडोंचा बिझनेस असलेल्या घरातल्यांचा मोबाईल साडेनऊ ते साडेपाच. एकाग्रतेविषयी मगाशी आमची सरांचे ते मित्र आहेत, त्यांची चर्चा झाली. एकाग्रतेविषयी पंधरा ते पस्तीस वयातल्या तरुणाईचं कॉन्सन्ट्रेशन पिरियड फक्त वीस सेकंदावर आला आहे. ह्या मुलांचं स्क्रीन टायमिंग आहे तेरा ते सतरा तासाचं. ह्या पोरांचं झोपण्याचं टायमिंग आहे दोन तासाचं. आणि मग याच्यातून या लेकरांना आणायचं इकडं, कारण कोरोनाच्या अगोदर यांचं टायमिंग होतं चार मिनिटाचं कॉन्सन्ट्रेशनचं, कारण टिकटॉक त्यावेळेला चार मिनिटं चालायचं. आता तीस सेकंद सुद्धा नाही, भरा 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 भरा, काय चाललंय माहित नाही सारखं. हे टायमिंग संपून खऱ्या अर्थानं ही पुस्तकं पुन्हा एकदा जर वळवून, म्हणजे गावातलं किंवा वाचनकट्ट्याच्या माध्यमातून आणि पद मोठं झाल्यानंतर काय काम असतं किंवा काय त्याचं तेज असतं, एका कवीच्या कवितेतून सांगतो आणि वाणीला विराम देतो. आमचे मित्र आहेत संदीप जगताप म्हणून, प्राथमिक शिक्षक आहेत, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, पण भारी मास शिक्षक आहेत. आपली शाळा व्यवस्थित शिकवून, लेकरांना व्यवस्थित शिकवून लिहितात, काव्य करतात आणि काही गोष्टी करत राहतात. त्यांनी लेखनाचं, त्यांनी वाचनाचं महत्त्व सांगितलं. ते असं म्हणतात की मी जन्मताच काळा, सहावीत असताना फेअर अँड लव्हलीची मी जाहिरात वाचली आणि सहावीपासून फेअर अँड लव्हली लावायला सुरुवात केली. बारावीत आलो तरी फेअर अँड लव्हली लावतोयच, पण अजून मी काय पांढरा झालो. फेअर अँड लव्हलीनी माणसं जर पांढरी होत असती तर सगळ्या म्हशी आपण गोऱ्या केल्या असत्या. बारावीत होतो, वय होतं ना, सतरा वर्षाचं वय, मोहाचे क्षण, स्वप्नांचं वय. आता ही जी मागं लेकरं आहेत ना, ती ह्या वयात ती ठरवतात, ते त्यांना बुद्धिमान आहेत. जसं अधिकाऱ्यांना काही क्षमता असतात, तशा अकरावी बारावीतल्या मुलांना काही क्षमता असतात. मग ते ओळखतात हे लव्ह मटेरियल आहे का मॅरेज मटेरियल आहे, ओळखतात ती. तसं हा आमचा कवी त्या दिवशी नटून थटून फेअर अँड लवली त्याच्यावर पावडर लावून निघाला होताच बाहेर. तेवढ्यात आई बाहेर आली नाही, म्हणली ए पाण्याला जायचं. राग आला गड्याला, एवढा नटलोय, फेअर अँड लवली लावले, वर पावडर लावली, एवढा चिकना दिसतोय आणि आता मला आई म्हणते पाण्याला चल. पाण्याला गेलो, नाईलाज होता पण रागच आला होता आईचा की मला पाण्याला चल म्हणते.
आईनं माझी घागर माझ्या टकोऱ्यावर दिली, तिच्या दोन घागरी तिनं तिच्या टकोऱ्यावर घेतल्या. आम्ही घराकडे यायला लागलो. जाणून बुजून मी आईच्या मागं चालायला लागलो, कारण आईचा मला राग आला होता. पावला पावला गणित मी माझ्या घागरीतलं, माझ्या हंड्यातलं पाणी लवंडत होतो, खाली सांडत होतो, कारण रागच आला होता ना. घरी आलो, आईनं तिच्या दोन घागरी, तिचे दोन हंडे घरात ठेवले आणि माझ्याकडे आलं. मी दारात उभा होतो आणि माझा अवतार असा, चेहऱ्यावरची पावडर पार घोट्यापर्यंत आली होती. आईच्या ध्यानात आलं. माझा तो कवी खूप छान शब्दामध्ये पुढच्या ओळी तो सांगतो, माझी आई निरक्षर, पण जगातली कुठलीही आई असू दे, निरक्षर आई असू द्या किंवा एखाद्या विद्यापीठाची कुलगुरू असू द्या, सगळ्या आया आपल्या लेकराच्या विद्यापीठाचं पहिलं विद्यापीठ असतं असतं. ताकदीचं वाक्य आहे, कारण आईनं तिथं दिलेलं एक वाक्य, माझी आई मला एवढंच म्हटली की लेकरा, घागर अर्धी भरलेली असली तर हेंदकळती रे, घागर पूर्ण भरलेली असली तर हेंदकळत नाही. ही सगळ्यांच्यासाठी लागू आहे, तुमच्या माझ्या सगळ्यांच्यासाठी. जगण्याची तुमची माझी घागर जर अर्धी असेल तर हिंदकाळती, कारण तुकोबाराय सुद्धा म्हणतात की पिकलिया सेंद कडू पण गेले. हिरवट जगणारी माणसं कायम दुःखी असतात वेदनेनं, पण जी पिकतात माणसं ती मधुर असतात, गोड असतात, त्यांचा सुगंध येतो. पवार साहेबांच्या चेहऱ्याकडे कधीही बघा, म्हणजे ज्याचं आत समृद्धी आहे, आत प्रगल्भता आहे, त्याला बाहेरच्या गोष्टीचं कुठलं आकर्षण नसतं, कारण त्याला माहीत असतं की सत्ता संपत्ती क्षणभंगूर आहे. मला तर चांगलीच जाणीव आहे, कारण मला आता बोलवलं युवराज दादानं, मावळत्या सूर्याला कशाला बोलवायचं मी विचार करत होतो, कारण मी सत्तेचा अनुभव घेतलाय. इथं जिल्हा परिषदेमध्ये जो शिपाई माझ्या दारावर होता तो नव्वद डिग्रीत वाकायचा, आता घासून गेला तर बघत सुद्धा नाही. हा हा जो अनुभव आहे तो ज्याला समजतो तो वाचूनच समजतो ना त्याच्या आतमधलं. तो असं म्हणतो की आई मला इतकंच म्हटली की लेकरा, गागर अर्धी असली तर हिंदकाळती, भरलेली असली तर हिंदकाळत नाही. माझ्या घराला मी अजून प्लॅस्टर केलं नाही, माझ्या घरावर अजून पत्रा आहे, पण आईच्या तेवढ्या वाक्यानं माझ्या घरात वीस लाखाची पुस्तकं आहेत, त्या आईच्या एका वाक्यानं मला सांगितलं. सरांच्या घरातली परंपरा आहे, वडिलांची आजोबांची परंपरा तीच आहे की लेकरानं वाचावं, शिकावं आणि आपल्या जवळचं जगाला वाटावं. स्वतः तरला विशेष नाहीये, पण अनेकांना तरुण घेऊन जाणं ही अवघड गोष्ट आहे, ती सरांच्या माध्यमातून होतीये, आपल्या लेखणीतून आणि आपल्या वाणीतून. असा एक मित्र आपल्या आयुष्यामध्ये असावा की लेना देना बंद है फिर भी आनंद है. असं ही सगळी बी एस सी ॲग्रीची मैत्री इथं जमलेत ना, ती संजय म्हणणारी आहेत.
आणि ती खरी मैत्र आहेत, नंतर साहेब म्हणणारे आहेत ना, तेवढी जवळ आलेली आहेत, फक्त कारणासाठी आलेले आहेत, क्षुद्र कारणासाठी आले. आणि अशा मैत्रांच्या मधला हा सत्कार आणि या कोल्हापूर नगरीमध्ये होतो आहे. याच्यासारखा दुसरा सत्कार सरांच्या वाट्याला कधीच येणार नाही. आणि त्या सत्काराला मला बोलवलं हे माझं भाग्य समजतो. आणि बोलताना कुठं चुकलं असेल तर क्षमस्व. सरांना खूप दीर्घायुष्य मिळू दे, त्यांची लेखणी आणखीन धारदार समाजाच्या हितासाठी वापरू दे. समाजानं अशी स आमच्या राज्यानं असं त्यांना पोस्टिंग द्यावं की जिथं त्यांची आवड आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांचं पोस्टिंग होऊ दे, की जेणेकरून आवड, कारण इकेगाई या शब्दाचा अर्थ असा आहे की माझं प्रोफेशनल करिअर आणि माझं आवडीचं करिअर एकत्र आलं तर मी खूप काम करू शकतो. आवडीचं नसेल तर मी त्याग करतो, त्या गोष्टीला पाट्या टाकत राहतो. पण आवडीचं क्षेत्र त्यांना मिळावं आणि त्या क्षेत्रामध्ये भरघोस काम व्हावं आणि महाराष्ट्राची सेवा त्यांच्याकडून दीर्घकाळ स्मरणात राहावी अशी व्हावी अशी प्रार्थना आई अंबाबाईच्या चरणी करतो, राजर्षी शाहू महाराजांच्या चरणी करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.